धानाच्या बांधावर असून माझ्या शेतावर पद्मा जातीचे धान लावलेले आहे आणि बारीक पोत असून हे धान 145 दिवसाचे आहे आणि आता या धानाला 130 दिवस पूर्ण झाले असून आता येत्या 15 दिवसात हे धान घेण्यायोग्य होणार आहे किंवा घेण्यासाठी उपलब्ध होणार आहे. आता आपले धानाचे दाणे जे आहे ते दुग्धावस्थेतून आता परिपूर्ण होत आहेत. दुग्धावस्थेतून ते तांदळाकडे वाटचाल करत आहेत आणि हे धान एक आपल्या ठेंगण्या जातीत असून फसलला पण सुंदर आहे, व्यवस्थित आहेत आणि हे सीटचं आहे धान आहे. आपण या धानाला बिजायतसाठी पण आपण दुसरीकडे आपण विकणार आहोत, कारण हा सीट एक अतिसुंदर असून न झडणारी जात आहे. कारण जेव्हा पावसाचा मोसम असतो तेव्हा धान झडत असतात. तर हा धान झडत नसून फसलला पण एकरी 30 बोरे याची फसल आहे. बघू शकता तुम्ही आपला धानाचे या लोंबमध्ये किती दाणे आहेत ते बघू शकता. आणि येत्या 15 दिवसात हे धान आपले कटाईसाठी या हार्वेस्टरनं या मजुरानं आपल्याला या धानाला कापावं लागणार आहे. त्यानंतर फसलमध्ये तर व्यवस्थित आहे, तरी पण आपल्याला धान कटाईनंतर बघू शकतो आपण किती होणार आहे फसल आपल्याला. पण हे धान एकदम योग्य जातीचे आहे आणि वाढ पण. आणि यावर्षी पाण्याचा मोसम आहे, आभाळाच्या व्यवस्था आहे, त्यामुळे या आभाळामुळे आणि पाण्यामुळे धानावर रोगराई, अळी, कीटकनाशक, मच्छर असे खूप येतात. त्यामुळे आपण या धानाला माय आर्ट गॅलरी, धन्यवाद. आपण माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक पण करा. सरोज देवी, कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ और अपने धान के खेती में खड़ा हूँ. सरोज देवी जी, कहाँ से हो? बघू शकता, मी माझ्या शेतावर आहे आणि धान तुम्ही बघू शकता, एकदम बारीक जातीचे धान आहे. माय आर्ट गॅलरी बहुत अच्छा, धन्यवाद. सरोज देवी जी धन्यवाद. आपल्याला याच्याबद्दल काही विचारायचं असेल तर विचारू शकता. कारण की येत्या 15 दिवसात हे माझे धान कटाई योग्य होणार आहे, कापण्यासाठी येणार आहे. त्या अगोदर आता आम्ही, कारण की 15 ते 20 दिवसात ते कापण्याच्या अगोदर एक फवारणी पण देणार आहोत आम्ही आता लष्करी अळी आणि मच्छराची. आणि त्यानंतर आपण इथे फोकीव गहू पण करणार आहोत या धानामध्ये. त्यामुळे आपल्या गव्हाचा पण खर्च वाचणार आहे पेरणीचा. आणि फोकीव गहू झाल्यानंतर आपण फोकीव गहू केल्यानंतर आपण येत्या 8 दिवसात आपण आपले धान कापणार आहोत. माझ्या चॅनलमध्ये Vidarbhatil Shetkari(विदर्भातील शेतकरी) या माझ्या चॅनलमध्ये आपला सर्वांचा स्वागत आहे.
माय आर्ट गैलरी बहुत अच्छा है, धन्यवाद. आप कमेंट कर सकते हैं, मेरे को कमेंट से पूछ सकते हैं. आम्ही जरी विदर्भातील असलो तरी आम्ही हिंदीत पण बोलू शकतो. तुम्ही हिंदीत पण कॉमेंट करू शकता, इंग्रजीत पण कॉमेंट करू शकता. तुम्ही इंग्रजीत पण कॉमेंट केली तर आम्ही तुमच्या कॉमेंटला उत्तर देऊ. हिंदीत पण केली तरी आम्ही कॉमेंटला उत्तर देऊ आणि मराठीत पण कॉमेंट केली तरी आम्ही उत्तर देऊ तुमच्या कॉमेंटला. आम्ही तिन्ही भाषा आम्ही समजू शकतो. आमच्या तान तुम्ही बघू शकता. लक्ष्मणरावजी धन्यवाद. रमेश राव जी धन्यवाद. अच्छा है, हाँ ठीक है, बहुत अच्छा है, बहुत धन्यवाद आपको.
चला, ठीक आहे, आपण इथे आहे live आपला संपवत आहो. अवघ्या 15-20 सेकंदात आपण आपला लाईव्हला एंड करत आहो.